सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashi bhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज तेवीस मे दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटे ते सकाळचे दहा वाजून सहा मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे एक वाजून एकोणीस मिनिटे ते रात्रीचे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ग्रह गोचराच्या आधारे कुंभ राशीच्या लोकांचे भाग्य पाहू. आजचे राशी भविष्य. आज कुंभ राशीचे ग्रह उत्तम स्थितीत असतील. तुमचे निर्णय अचूक असतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. आज शरीर आणि मनाचे प्रश्न नक्कीच योग्य असतील. उत्साही राहील. अनेक दिवसांपासून सुरू असलेले काही काम होईल. अचानक चांगली संधी मिळेल. वेळ तुमच्या बाजूने असेल. सरकार आणि सरकारी कामात यश मिळेल. तुमच्यासाठी काही चांगल्या योजना बनवल्या जातील ज्या भविष्यासाठी फायदेशीर असतील, परंतु तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि आहाराची विशेष काळजी घ्यावी लागेल. तुमची जीवनशैलीही बदलेल. कामाच्या पद्धतीत बदल होईल जो सर्वांना आवडेल. तुम्ही तुमच्या कामात परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न कराल. निश्चितच नवीन संपर्क तयार होतील, कारण ते भविष्यात फायदेशीर ठरतील. आज व्यावसायिक कामात सक्रिय राहाल. कुटुंबात तुमच्या विचारांचा आदर केला जाईल. व्यवसायात काही नवीन यश मिळेल. पैशाच्या बाबतीतही तुम्ही समाधानी राहाल. कोणतेही प्रलंबित पैसे परत मिळू शकतात. रखडलेला करार निश्चित होऊ शकतो. आजचा दिवस सकारात्मक परिणाम देईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी ग्रह अनुकूल स्थितीत आहे. अनैतिक कामात रस घेऊ नका, अन्यथा तुमचा सन्मान आणि सन्मान प्रभावित होईल. नोकरीच्या दिशेने वाटचाल होऊ शकते. प्रयत्न चांगले होतील. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी खुश होतील. अशक्य कामे शक्य होतील. छोटे मोठे वाद टाळा. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका.
ग्रहांची स्थिती तुमच्या अनुकूल राहील. आज झाडांपासून आराम मिळेल. तुम्हाला मजबूत वाटेल. वाईट गोष्टी वाईट होतील, बनतील. ज्येष्ठ अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन यश देईल. कोणीतरी भावनिक होऊन महान गोष्टी साध्य करू शकतो. त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. अधिक ऊर्जा आणि धैर्य असेल. तुम्ही सहकार्य केले तर नक्कीच सहकार्य मिळेल. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. समर्पणाची भावना निर्माण होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. स्थावर मालमत्तेशी संबंधित कामात यश मिळेल. हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. कीर्ती आणि सन्मानात वाढ होईल. आज कुटुंबातील नातेवाईकांच्या वारंवार भेटीगाठी होतील. चिंतेपासून मुक्त व्हाल आणि कार्यक्षेत्रात सक्रिय राहाल. पूर्वीच्या गोंधळातून आराम मिळेल. मागील दिवसांची अस्वस्थता आता कमी होईल. कमी अंतराचा प्रवास होईल. धार्मिक यात्रा होऊ शकते. आज तुम्हाला तुमच्या पूर्वजांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. धार्मिक विषयात रस वाढेल. विश्वास वाढेल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. तुमच्या मनात जी भीती होती ती देखील आज संपुष्टात येईल आणि तुम्ही पूर्ण आत्मविश्वास आणि समर्पणाने तुमच्या कामात समर्पित व्हाल, ज्यामुळे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. कुंभ राशीचे विद्यार्थी कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवू शकतात. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्ही निश्चितपणे तुमचे ध्येय गाठाल. ज्यांना परदेशात जायचे आहे त्यांना चांगली बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. कठोर परिश्रमाचे अनुकूल फळ मिळेल. कुंभ राशीच्या महिलांसाठीही काळ चांगला राहील. महिलांना कुटुंबात आनंद मिळेल. आनंद मिळेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. महिलांची आर्थिक स्थिती चांगली राहील. आज नक्कीच मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. जबाबदारी चोख पार पाडेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला बरे वाटेल. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. कुटुंबातील सदस्यांमधील परस्पर समन्वयामुळे घरातील वातावरण आनंददायी राहील. आज तुमची लोकप्रियता वाढेल. जनसंपर्क वाढेल. नवीन कामे सुरू होऊ शकतात. आज तुम्हाला तुमची आर्थिक धोरणे अंमलात आणण्याची संधी नक्कीच मिळेल. व्यवसायात सुधारणा होईल. घरात चांगले वातावरण राहील. मनातील भीती संपेल. तुमच्या चांगल्या विचारांचा फायदा तुम्हाला मिळेल. कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी, गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या अनुभवी लोकांचा सल्ला नक्कीच घ्या आणि पुढे जा.
कुंभ राशीच्या लोकांना नक्कीच फायदा होईल. आजचे ग्रहांचे संक्रमण तुमच्यासाठी अनुकूल आहे. आर्थिक बाजू मजबूत होईल. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. आज तुम्ही शरीर आणि मनाने आनंदी असाल. आज कामाची परिस्थिती समाधानकारक राहील. सत्य आणि धाडसाच्या मार्गाचा अवलंब केल्याने सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. तुम्हाला नक्कीच कोणत्यातरी ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. चांगले लोक संपर्कात येतील. आज तुम्हाला सन्मान मिळेल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस उत्तम राहील. चांगले परिणाम होतील. आर्थिक बाजू मजबूत होईल. वैवाहिक जीवन चांगले राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. काही महत्त्वाची जबाबदारी मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. आज ग्रह तुमच्या अनुकूल असतील. आज तुम्हाला शंभर टक्के यश नक्की मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा शुभ अंक एकोणचाळीस असेल आणि शुभ रंग तपकिरी राहील. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना मोठे यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी आज आपल्या घरातील गायीला हिरवे गवत आणि हिरव्या भाज्या खाऊ घालाव्यात. आर्थिक बाजू मजबूत होईल. कामे सहज पूर्ण होतील. यासोबत मुंग्यांना पीठ आणि साखर खाऊ घाला. कृतीत येणाऱ्या महिलांचा अंत होईल हे नक्की. समस्यांपासून आराम मिळेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.